परभणीत ईद ए मिलाद उत्साहात साजरी, निघाला भव्य जुलूस. परभणी शहर व जिल्ह्यात ईद ए मिलाद उत्साहाने, श्रद्धेने आणि बंधुभावाने साजरी करण्यात आली. सकाळपासून शहरातील गल्लीबोळ, मुख्य रस्ते आणि चौक आकर्षक फलकांनी आणि रंगीबेरंगी रोषणाईने सजले होते. मस्जिद व दर्ग्यामध्ये धार्मिक कार्यक्रम, नमाज आणि कुराण पठणाने वातावरण भारावून गेले. सकाळपासूनच शहरातून निघालेल्या भव्य मिरवणुकीने उत्सवाला वेगळीच रंगत आणली. ढोल ताशांच्या गजरात धार्मिक घोषणाबाजी करत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या मार्गावर अनेक समाजसेवी संस्था, मंडळे आणि व्यापाऱ्यांनी पिण्याच्या पाण्याची, सरबतची व फराळाची सोय केली. काही ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन या सेवा कार्यात भाग घेतल्याने ऐक्याचा संदेश अधोरेखित झाला. या जुलूसाचे आयोजक सय्यद काजी जावेद, कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाना रफीउद्दीन अशरफी, खलील अहमद देशमुख, सिकंदर कोठारी, सईदुद्दीन अन्सारी, मौलाना अब्दुल रहमान, वसीम पाशा, इंजिनियर सय्यद माहेर हुसेनी, माजी महापौर प्रताप देशमुख, भगवानराव वाघमारे, रवी सोनकांबळे, मोईन माऊली, माजी नगरसेवक गुलाम मोहम्मद मिठू, कलीम अन्सारी, माजी गटनेता जाकीर लाला, इरफान मलिक, हासिब उर रहमान आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, परभणी.
Thanks for watching Ekmat Digital.